सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपलं मराठी यूट्यूब चॅनल गिरीश्रीमध्ये. आणि आजची आपली ट्रेक आहे ratangad. आम्ही सध्या आहोत samrad गावामध्ये. तुम्ही मागचा व्लॉग पाहिलाच असेल की karoli ghat करत आम्ही sandhan valley केलेली आणि आता रतनगडचं आमचं प्रयोजन आहे. आम्ही samrad गावामध्ये हॉटेलमध्ये थांबलेलो. आपली जी वाट आहे त्या खुट्ट्या सुळक्याच्या इथून जाऊन त्र्यंबक दरवाजाकडे मिळणार आहे. आणि वरती आता ढग जमायची सुरुवात झाली आहे, गडगडते सकाळपासून, तर पावसाची खूप दाट शक्यता आहे. बघू पाऊस लागतो की नाही. पहिल्यांदाच एवढं सकाळी सकाळी तिकडून घेऊया, इकडून अँगल सारखं. पाऊस सुरू झाला हिवाळ्यामध्ये, पाऊस पडतोय. पाऊस पडून जायला एका उमराच्या झाडाखाली थांबलोय. बघा पूर्ण पाऊस पडतोय. समोर मार्ग आहे किल्ल्यावर जायचं. कुट्ट्या सुळक्याची वाट चालू होईल. स्टीप आहे थोडी, आता स्टीप स्टीप वाढतच जाणार जोपर्यंत आपला कुट्टा सुळका येत नाही. समोर आता रतनगडाचं दर्शन होत आहे. मस्त पाऊस पडून गेला, त्यामध्ये धुक्याने एकदम हरवलेला आहे ratangad आणि कुट्टा सुळका. तीच वाट चढतोय. सुंदर वातावरण झालं आहे आजूबाजूच्या परिसराचं. मी पाठची एक चढ चढून आलो आणि आता कुट्टा सुळका डाव्या बाजूला ठेवून असं फेरा मारून मग पुढे एक व्ही व्ही आकाराची व्हॅली आहे. समोर तुम्हाला दिसतोय तो आहे बाण सुळका. आपण karoli ghatat येताना पाहिलेला आणि इथून आता वरच्या बाजूने पाहतोय त्याला. तुटलेली शिडी टाकलेली आहे ही, मला वाटतं वरती पहिली एक शिडी होती मोठी, तिचा तु भाग एक तुटलेला. त्यामुळे पाण्यासोबत मोठे मोठे दगड वाहून येतात, त्यामुळे ही लोखंडी शिडी सुद्धा तुटलेली आहे. हे माझ्या पाठीपाठी ती म्हणजे तो ओळ लागतो बघा.
हा, त्या खाली तलाव आहे छोटासा ना, त्या तलावापासून एक असा येतो आणि एक असा येतो आणि एक इकडनं येतो.
हा अच्छा, म्हणजे तिकडून एक गणेश दरवाजाला जातो आणि एक इकडे येतो. मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहोत. बघा हा मार्ग आहे तो रतनवाडीवरून, जे पलीकडचं गाव आहे ते रतनवाडी आहे. तिकडे अमृतेश्वराचं मंदिर आहे महादेवाचं, आणि तिथून हा मार्ग रतनगडावर येतो. हा आपण साम्रदवरून आलो आणि हा चाललाय वरती रतनगडाकडे. कारवीच कारवी आहे दोन्ही बाजूला.
कारवीच्या याच्यामधून आम्ही गॅप आणि पाठी दिसतोय खुट्टा सुळका आणि पा समोर आहे ratangad. रेलिंगच्या मार्गाने चाललोय. ratangad डाव्या बाजूला ठेवून रतनगडाची भिंत आहे आणि सर्वजण आपल्याला आता त्र्यंबक दरवाजाच्या पायऱ्या लागणार आहेत. खाली पूर्ण परिसर दिसतोय. इकडे sandhan valley, साम्रद, हा खुट्टा सुळका आणि देणे गाव पण दिसतंय जिथून आपण karoli ghat सुरू केला. पायरी मार्गावर आलेलो आहोत. कातळ कातळात अर्ध्या कोरलेल्या आहेत, अर्धे ब्लॉक ठेवलेले आहेत दगडाचे आणि त्यालासुद्धा रेलिंग आहे वरपर्यंत. सुंदर वाटतात पायऱ्या. अजून अर्ध्या शाबूत आहेत, अर्ध्या कोसळलेल्या आहेत. खालून तुम्ही बघाल तर इथून जवळजवळ एक दहा पंधरा मीटर वरती चिनी हातोडीच्या अजूनही आपल्याला मार्ग दिसत आहेत. म्हणजे ती चिनी हातोडी खोदत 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 पुढे खाली पायऱ्या कोरलेल्या आहेत. म्हणजे किती, म्हणजे तेव्हाच्या लोकांची काय कल्पनाशक्ती असेल आणि किती जिद्दी असेल ती लोकं की एवढ्या पायऱ्या इथे कोरलेल्या आहेत. जबरदस्त.
हे असा पूर्ण दरवाजाचा.
आता आपण प्रवेश करतोय ते आहे त्र्यंबक दरवाजा. त्र्यंबक दरवाजाच्या आपण जस्ट बाहेर आहोत. हे बघा, हा आहे त्र्यंबक दरवाजा. ह्याची पण अवस्था केलेली आहे, तुटलेलं आहे, सगळं तुटलेलं आहे, ते दरवाजाच राहिलं नाही आहे. हे बघा, त्याचे काही काही अवशेष आता खाली पडलेले आहेत, अडकून पडलेले आहेत. आपण प्रवेश करतोय त्र्यंबक दरवाजात. त्या आतमध्येच हे दरवाजे लावण्यासाठी काचे दिसतात आपल्याला. काच अजून साबूत आहेत, पण दरवाजा तुटलेला आहे. आणि इथे पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. एकच देवडी आहे उजव्या बाजूला, ते सध्या सामान ठेवलेलं आहे. आणि प्रचंड असा दरवाजा आहे मोठा. आणि वरती पण एक पहारेकऱ्याची खिडकी आहे, ती बघा. गोमुखी आरवा आकाराचा हा दरवाजा आहे. आणि आपण बरेचशा किल्ल्यांवर पाहतो गोमुखी आकाराचे प्रवेशद्वार असतात, त्यातच एक प्रवेशद्वार आहे. आणि हा त्याचा दुसरा दरवाजा, आत्ताच त्याचं पुनर्निर्माण केलेलं आहे दरवाजाचं, नवीन दरवाजा लावलेला आहे. आता आपण प्रवेशद्वारातून प्रवेश करतोय. हे आजूबाजूला आणखीन देवड्या आणि हा गडावरती जाणारा मार्ग प्रवेशद्वारानंतर हा पण पूर्ण कातळात कोरलेला आहे. भल्या मोठ्या पायऱ्या आहेत, बघू शकता, एकदम भव्य पायऱ्या आहेत, दीड दीड फुटाची एक एक पायरी आहे उंच. प्रवेशद्वारातून वर आलो, इथून खाली प्रवेशद्वार होता आणि आता आपण या मार्गे जाणार आहोत वरती, जिथे नेढा आहे, काही मंडळी आपली आहेत वरती आणि गडफेरी करू. बघूया आपण गडावर काय काय वास्तू शिल्लक आहेत. तर इथे पहिलं पाण्याचं टाकं लागलेलं आहे पूर्व बाजूचं, ते पाणी झिरपत असतं ते तिथे साचतं. स्वच्छ पाण्याचं टाकं आहे, पाणी पिऊ शकता. पालापाचोळा दिसतंय. आणि इकडे नंदी आहे एक, नंदी इकडे ठेवलेला आहे, पण इथे शिवलिंग आहे बाजूलाच. आणि ते असं त्याची रचना आहे की वरतून मे बी पाणी पडत असावं लिंगावर, सतत लिंगाचं स्नान होत राहावं आणि इकडून त्याचं पाणी जायची जागा आहे. सुंदर असं शिवलिंग बांधलेलं आहे छोटं. सध्या ते असं थोडं त्याची झीज झालेली आहे, पण तरी ते स्पष्ट आकार त्याचा दिसतोय. तर आम्ही दक्षिणेकडच्या बाजूला पोहोचतोय आणि खूप सुंदर नजारा आहे समोर. कात्राबाई आपल्याला दिसते पूर्ण. आणि इकडे कसल्या तरी वास्तूचे अवशेष आहेत, खाली फक्त फाउंडेशन उरलेलं आहे, ते पण ढासळलेलं आहे, काय आता कळत नाही. त्याच्यावरती झाडं आहेत, ढासळणी झालेली आहे पूर्ण, झाडं वगैरे उगवलेले आहेत, पण त्याचा अजूनही शेप तसाच दिसतोय, आकार तसाच आहे. आणि इथे एक वास्तू आहे, म्हणजे आपण असं बोलू शकतो की दक्षिण बाजूला इथे जास्त वास्तू आहेत या गडावरच्या. आणि तिकडे चिलखती बुरुज पण आहे, तो आपण बघायला जाऊया पुढे. ते पाण्याची टाकी आहे कोठारच्या बाजूला, हे पण पाणी पिण्यायोग्य असतं, पूर्ण भरलेलं आहे. तर आम्ही चाललो आहे खाली. ते दक्षिण बाजूला आपलं गणेश दरवाजाकडे चाललो आहे आम्ही. इकडे हनुमान मारुती आहेत.
फिरलात आधी वर जाऊन आलात का?
हे बघा, हा आहे गणेश दरवाजा, छोटासाच आहे. इकडे दोन्ही बाजूला मारुतींची कोरलेले आहेत, शेंदूर फासलेले आहेत, कमळ पुष्प, सुंदर दरवाजा.
मित्रांनो, गणेश दरवाजाच्या डाव्या बाजूला आपल्याला दिसत आहेत रौद्र मारुती ची प्रतिमा आहेत, कोरलेले आहेत दगडामध्ये. तर सुहास सर सांगतायत काय.
अच्छा, त्यांची जी शेपटी आहे, तुम्ही जर प्रतिमेची शेपटी बघाल तर ती वरून येऊन हे केलेली आहे, म्हणजे फिरलेली आहे.
हम्म. हम्म.
तर तुम्ही नॉर्मली गड किल्ल्यावर किंवा अशा प्रदेशात जिथे युद्ध व्हायचे अशा ठिकाणी हा अ, अशा प्रकारच्या मारुतीच्या प्रतिमा बघाल, त्याला वीर मारुती असं म्हणतात.
हम्म. ओके.
आणि अ, जे दुसरं जे आहे ते तारक रूप आहे मारुतीचं, जे अ, म्हणजे अ, शांत रूप किंवा जिचे आपण जाऊन श्रद्धेने प्रार्थना वगैरे करू शकतो, तर असं तर असं एक अ, समज आहे की.
हम्म. ओके, बरं आता सांगा.
हां, तर हे जे आहे ना, हे कमळाची अ, प्रतिमा जी आहे ना, ती म्हणजे शिवकालीन नाही, त्याच्या आधीही जे अ, म्हणजे आपण म्हणूया की रा राजा देवरायाच्या वेळेपासून किंवा त्याच्या आधीपासून जे हिंदू जे गडकिल्ले आहेत ना, तिथे तुम्हाला ही कमळाची प्रतिकृती दिसेल.
हम्म.
तर अ, ही प्र नॉर्मली गड एंट्रीला जर खांब असेल कुठला, तर त्याच्यावर जर ही प्रतिमा दिसली तर समजायचं की हा गडकिल्ला बांधला कोणी, तर हिंदू कुठल्या ना कुठल्या हिंदू राजाने बांधला.
हिंदू राजाने. तर मित्रांनो, हा आहे दुसरा मार्ग रतनवाडीवरून येणार. दोन तीन शिड्या आहेत आतमध्ये, इथून शिडी आहे, तो मार्ग खाली सरळ तिकडे रतनवाडीकडे निघतो.
अच्छा, इथून वर आहे का?
ती समोर दिसते ती रतनवाडी आहे. कातळामध्ये मंदिर कोरलेलं आहे आणि बाप्पाची आणि रत्नवाईची प्रतिमा आहे आतमध्ये. गावकऱ्यांनी ग्रिल वगैरे लावून तिथे व्यवस्थित ठेवलेलं आहे मंदिरात. तर ही गुफा आहे, इथे ग्रिल वगैरे लावलेली आहे गावकऱ्यांनी, कारण की ते आतमध्ये रात्री जे वस्ती करतात मंडळी त्यांना माकडं त्रास देतात, त्यामुळे ग्रिल लावलेली. आतमध्ये कडक काळोख आहे. गुहेमध्ये आहोत, खूप काळोख आहे, टॉर्च मारलेला आहे. तर इथे साधारण एक वीस पंचवीस माणसं रात्री राहू शकतात, एवढी व्यवस्था आहे. आणि शेजारी पण एक गुहा आहे, तिथे दहा बारा माणसं राहू शकतात. त्यामुळे रतनगडावर वस्ती करता येते रात्री. चिलखती बुरुज आहे शेवटचा दक्षिण टोकाचा, तिकडे चाललेला आहे. समोर आपल्याला कात्रावेचा सुळका दिसतोय, तो सिलेंडर सुळका म्हणतात त्याला, जो डाव्या बाजूला आहे. आणि इकडून ही आहे कात्राबाईची घळ, हे कात्राबाईचं पीक. इथे पावसाळ्यामध्ये पाणी साठतं, सध्या पाणी जिरलेलं आहे, थोडा ओलावा आहे फक्त.
सांभाळ. आणि ते सरळ खाली दरी, या सर्व घळी आहेत. सर्वात मोठी घळ ती कात्राबाईची, तिकडे आजोबागड. दक्षिणेकडचं ते बुरुज होता, तिकडून आता आम्ही परत उत्तर टोकाला चाललेलं आहे. आणि पश्चिम बाजू आहे, पश्चिम बाजूला इथे तीन चार टाक्यांचा समूह आहे. खूप मोठं आहे टाक्या आहेत, प्रचंड विस्तीर्ण अशा टाक्या आहेत. हे बघा, पाणी पिण्यायोग्य वाटत नाही आहे, थोडा कचरा साठला आहे, गाळ वगैरे साचलेला आहे. पण पूर्वी यांचं प्रचंड प्रमाणात वापर होत असेल गडावरती. गड पण तेवढाच मोठा आहे. इथे मंदिर आहे, रत्नाई देवीचं मंदिर आहे, कारण की इथे प्लॅटफॉर्म आहे दगडांचं. पश्चिमेकडचं बुरुज बऱ्यापैकी याची पडझड झालेली आहे. हे पण गोमुखी आकाराचंच प्रवेशद्वार आहे, पण इकडची पूर्ण जी पायवाट आहे जी येणारी ती उद्ध्वस्त झालेली आहे. फक्त बुरुज बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली इकडे परत आलेला आहे टाक्यांचा समूह आणि खूप सुंदर टाक्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सहा टाक्यांचा समूह आहे आणि सर्व भरलेले आहेत, पाण्याने तुडुंब भरलेले आहेत आणि पाणी पिण्यायोग्य पण आहे. आणि सुंदर प्रकारे अशी त्यांची रचना आहे. एक भरली की एक, एक भरली की एक असं ची रचना केलेली आहे. असे वेगवेगळ्या लेवलवर वेगवेगळे टाके, सुंदर वाटते. तर मित्रांनो, इथे टाक्यांच्या बाजूलाच एक शिवलिंग आहे. बघा, त्यांना दगडीने त्याला आकार दिला, कारण की लक्ष जाईल तिकडे. सुंदर आहे, छोटं. हे आपण सात पाण्याचा टाक्यांचा समूह पाहिला आणि शेजारीच एक तीन चार टाक्यांचा समूह आहे पाण्याचा आणि पूर्ण गाळ साचलेला आहे त्याच्यामध्ये.
इथे आणखी एक पाण्याची टाकी आहे, गाळ साचला इथे आणि माती आहे, पण इथे ना त्या पाण्याच्या टाक्यामध्येच एक आतमध्ये एक कोरलेलं आहे, दोन्ही बाजूला आहे.
दोन्ही बाजूला.
मे बी पाणी साचत असेल, ते जात असेल, काय माहिती नाही. आता सुहास सर जाऊन बघतील आतमध्ये काय
तर एवढी एंट्री आहे, म्हणजे एक माणूस जाऊ शकतो इतका. तुम्ही ऐकू शकता माझा आवाज सुद्धा घुमतोय. अच्छा, इथे पुन्हा एकदा एक जशी रूम असते तशी, आणि पुन्हा एकदा एक खिडकी आहे आणि आत काही नावं लिहिली आहेत, म्हणजे याचा अर्थ आधी सुद्धा लोक गेलेले आहेत. हे पाण्याचं टाकं नसून एखादी गुप्त मार्ग किंवा असं काही असण्याची शक्यता जास्त वाटते मला.
मित्रांनो, ही शेवटची पाण्याची टाकी आहे पश्चिम टोकाकडील, आणि सर्व पाण्याच्या टाक्या भरलेल्या आहेत, फक्त दोन तीन आपण पाहिल्याच नाही, गाळ साचलेला. आणि आता हा समोरचा मार्ग आहे, हा जातोय समोरचा जो नेढा आहे, नैसर्गिक नेढा, तिकडे प्रचंड मंडळ आहेत वरती, तिकडेच आपण चालू आहे आणि तिथून खाली उतरू. आणि तो वरती जो झेंडा लावला आहे तो सर्वोच्च पॉईंट आहे रतनगडाचा, तिथून आजूबाजूचा परिसर पूर्ण दिसतो. आपण तिकडेच चाललो आहे आता. तर हे आहे रतनगडाचं सर्वोच्च शिखर. आम्ही आता जे नेढा होता नेढ्याच्या वरती आलेलो आहेत. नैसर्गिक नेढ्याच्या वरती थोडी जागा आहे, त्याच्यावरतीच आम्ही आलेलो आहेत. आणि पाठी आपला भगवा झेंडा लावलेला आहे आणि इथून आजूबाजूचा परिसर एकदम स्पष्ट दिसतो. रतनगडावरून आपल्याला आजूबाजूचा प्रचंड असा परिसर दिसतो, म्हणजे थ्री सिक्स्टी व्ह्यू आपल्याला म्हणू शकतो. जमिनीवरचं म्हणा, कोणी आजूबाजूचे गड पर्वत म्हणा, सर्व क्लिअर दिसतात. आपण सांगतो तुम्हाला, हे साम्रद गाव दिसतंय. साम्रद गावापासून सुरुवात केली. इकडून sandhan valley दिसते आपल्याला. व्हॅलीची थोडी अशी चीर गेलेली आहे, छोटी दिसते पण ती बरीच मोठी आहे. वन पॉईंट टू किलोमीटरची ती व्हॅली आहे. त्याच्यानंतर आपण जी ट्रेक चालू केली हा खुट्टा सुळका आहे. ह्याच्याच पाठी आता धुकं असल्यामुळे सकाळपासून कळसुबाई आपल्याला क्लिअर दिसत नाही आहे. इकडे अलंग मदन कुलंग आहे. तसंच इकडे भंडारदराचा एवढा विस्तीर्ण असा जलाशय आहे, तो पण आपल्याला दिसतो आहे थोडा थोडा अंधुक. तर इकडे ब आपल्याला दक्षिण बाजूला कात्राबाई कात्राबाईचे पीक्स दिसत आहेत. तसेच पाठी हरिश्चंद्रगड, तारामती शिखर आणि रोहिदास शिखर. तारामती शिखर दिसतोय आपल्याला, रोहिदास शिखर दिसत नाही आहे. तसेच इकडे आजोबा पर्वत आणि इकडे माहुलीसुद्धा दिसतो या किल्ल्यावरून, कारण की या किल्ल्याची बरीच उंची आहे. का आपण कोकणापासून कोकणचा इथे तळ कोकण आपल्याला स्पष्ट दिसतो, म्हणजे माहुली किल्लाही दिसतो. पण आता सध्या धुकं आहे पावसामुळे, तर काही दिसत नाही आहे.
तर अशा प्रकारे आजूबाजूचा संपूर्ण परिसर आपल्याला ratangad येण्यासाठी आपले बरेच वाट आहेत. त्यापैकी प्रसिद्ध अशी वाट म्हणजे रतनवाडीची वाट. रतनवाडीवरून येताना आपल्याला ह्या मार्गे आपण गणेश दरवाजा, दक्षिण टोकाचा गणेश दरवाजा आपण पाहिला, तिकडे एक वाट जाते. पण बरेच इथून ट्रेकर्स येत होते तर त्याच मार्गे परत जात होते. पण इथून इथून आपण गणेश दरवाजातून तुम्ही तिकडे गोल तशी फेरी मारून इकडे पाण्याचा टाक्याचा जो समूह आहे त्या पाठून इकडे नेड्याकडे एक रेलिंग येते आणि नेड्याच्या वरती आपण आहोत. इथून नेड्याच्या खालून आपण गेल्यानंतर या बाजूला पूर्व बाजूला जी रेलिंग जाते ती ती त्र्यंबक दरवाजाकडे जाते. परत ती त्र्यंबक दरवाजा खाली उतरून आपल्याला परत जो मार्ग जातोय साम्रदकडे, तिथेच एक आम्ही तुम्हाला जो पॉईंट दाखवला तोच एक रतनवाडीला सुद्धा जातो. त्या तर अशा प्रकारे तुम्ही पूर्ण गडफेरी पूर्ण करू शकता रतनवाडीवरून जर आले तर. तर मित्रांनो आपण आहोत आता नेड्यामध्ये. नेड्यामध्ये आपण रेलिंग चढून वरती आलो आणि नैसर्गिक रेडे नेडा आहे. असे आपण खूप सारे नेडे पाहिले आहेत. राजगडचं नेडं, तसंच नाखींची रेंज केलेली आपण, त्याचा पण व्हिडिओ टाकला, त्यामध्ये ते तर मोडं नेडं खूप मोठं होतं. असंच एक नेडं नथ रतनगडाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि इथून ख खूप छान हवा हवा येते आणि खूप छान वाटतं, इथे विश्रांती घेऊ शकता आणि आजूबाजूचा परिसरही खूप सुंदर दिसतो. मित्रांनो आम्ही खाली उतरत होतो रतनगडावरून साम्रद, इकडे गारा पडतायत हे बघा. अचानक अचानक वातावरणामध्ये बदल झाला आणि प्रचंड प्रमाणात गारा पडतायत. ऊन पडलेलं आणि अचानक आता गारा पडताय. रतनगडावरून आलो आणि आता खा चाललोय चोंडीला. तर दादा आपल्याला ड्रॉप करतायत. तिथे आपण कालपासून इथेच आहेत, जेवण खावण इथे व्यवस्थित व्यवस्था केली. इथे दादा दादा दादांचं नाव आहे तानाजी आणि इथेच शेवटचं हॉटेल आहे यांचं, संदन व्हॅलीला जायचं. तर व्यवस्थित सोय करतात आणि इथे या, त्यांना भेटा. इथे दादा दुकानावरच असतात आणि त्यांची मिसेस असते. तर ते आम्हाला चोंडीला सोडतात बाईकने, मग तिथून आपण चोंडीने खाली जाऊया. मित्रांनो दा तानाजी दादांनी आम्हाला सोडलेलं आहे. इथून चोंडी घाटाचा मार्ग आहे, घाटघर कोकणकडाच्या बाजूलाच आहे. ते समोर एक हॉटेल ग्रीन सिटी म्हणून आहे, त्या समोरूनच एक मार्ग जातो. मार्ग मला माहिती आहे, गुगल मॅपवर बघून आम्ही आता खाली उतरणार आहेत. अर्धा ते पाऊण तासाचा मार्ग आहे. तिथून खाली आपल्याला चोंडा जो डॅम आहे, घाटघरचा छोटा प्रकल्प आहे चोंडा डॅम, तिथे आपण उतरणार, तिथे आपण गाडीने घरी जाणार आहे. तर बघूया आता हा मार्ग कसा आहे. तर धन्यवाद तानाजी दादा, भेटूया परत परत पुन्हा कधीतरी. चला चला. खालचा मार्ग आहे, चांगल्या मळलेला मार्ग आहे. इथे एक आम्हाला एक दादासुद्धा भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की इथून खाली जा आणि हा मार्ग आहे खाली जाणार. आणि इथून खाली चोंडाचा डॅमही दिसतो.
तो बघा तिथे डॅम आहे खाली आणि तिथून रोड पण आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि हा सोपा मार्ग आहे खाली जाणारा. हा बघा, हा आहे चोंडे डॅम. वरती मस्त विजा चमकतायत आणि इथून तुम्हाला मार्गसुद्धा देत असेल. इथपर्यंत आपल्याला उतरायचं आहे आणि खूप सोपा मार्ग आहे. इथून सरळ सरळ आपण एक अर्ध्या तासात खाली उतरून जाऊ. आणि समोर आपल्याला दिसतं आजोबा पर्वत, तिथे डेहणे गाव आणि इथे आपण मग गाडी घेऊन घरी निघूया. आता आम्हाला उतरता उतरता <coughs> काळोख झाला आहे पावसामुळे, आम्ही उतरतोय. घाट रस्ता तर काय आता तुम्हाला दाखवता आला नाही, तर बघूया अजून किती वेळ लागतोय. तसंच इथे साधारण अर्धा पाऊण तास लागतो, पण अजून आम्ही पाऊण तास झाला, मे बी अंधार असेल त्यामुळे आम्हाला उशीर लागतोय. बघूया अजून दहा पंधरा मिनटात उतरू खाली. तर फायनली आम्ही चोंडी घाट उतरलेलो आहोत. हा मार्ग उतरतो कुठे तर इथे व्ह्यू पॉईंट आहे, जो चोंडी डॅम आहे खाली त्याचा व्ह्यू पॉईंट आहे, तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा समोर तुम्हाला लाईट्स इथंच असतील. तर हा डॅम आहे, हे बघा खाली हा डॅम आहे. अशी होती आपली रतनगडाची ओव्हरऑल ट्रेक आणि चोंडी घाट. आपण चोंडी घाटाने घाटघरने उतरलो. आपल्याला थोडं घाटघरकडे यावं लागलं या घाटाने उतरायला. हा घाट करायचा होता, खूप छोटा घाट आहे म्हणून या घाटाकडे आमचं लक्ष होतं आणि खूप खरंच खूप छोटा आहे. आम्ही पाऊण तासामध्ये उतरलो खाली आणि ते पण अंधारामध्ये, दिवसा तर म्हणजे अर्ध्या तासात आरामात उतरलो.
हो हो.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला व्लॉग कसा वाटला, तुमचे अभिप्राय आणि तुमचे कमेंट्स नक्की येऊ द्या. असेच व्लॉग बघत राहा. भेटूया पुन्हा सह्याद्रीमध्ये भटकंती करताना. जय शिवराय, धन्यवाद.